नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलच्या वतीने तुमचं सर्वांचं स्वागत. मी मळाबाईचं गाणं म्हणते. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. आई ग मळाबाई ग तुझा चाट खेळण, सईबाई ग बाई तुझा चाट खेळण. लाने या बाळायाच ग कुंडी सुटात पाळण, सईबाई ग बाई कुंडी सुटात पाळण. आई ग मळाबाई तू तर गावात रायाला, सईबाई ग बाई तू तर गावात रायाला. एका ग रातीमंदी कुंड केला ग नायाला, सईबाई ग बाई कुंड केला ग नायाला. आई ग मळाबाई कुंडाच्या पाण्यान आली, सईबाई ग बाई कुंडाच्या पाण्यान आली. केस ग वाळवया गाव निघू झाला आली, सईबाई ग बाई गाव निघू झाला आली. आई ग मळाबाई ग काट्या तुझ्या बाजारात, सईबाई ग बाई काट्या तुझ्या बाजारात. आई ग तुझं सत्व कोरी गागर बारवत, सईबाई ग बाई कोरी गागर बारवत. साती ग जणी बहिणी सातीची चुलीच्या वणी, सईबाई ग बाई सातीची चुलीच्या वणी. विचार करी त्याग निघू झाला यात कोणी, सईबाई ग बाई निघू झाला यात कोणी. साती ग जणी बहिणी सातींक सात गोड, सईबाई ग बाई सातींक सात गोड. दाखली आगुचर आजात कुंड उड, सईबाई ग बाई आजात कुंड उड.